mukhyamantri सुंदर शाळा अभियानामध्ये विद्या मंदिर कपिलेश्वर शाळा राधानगरी तालुक्यात प्रथम. महाराष्ट्र शासन mukhyamantri माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत कपिलेश्वर तालुका राधानगरी येथील प्राथमिक शाळेने तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकावून तीन लाखाचे बक्षीस प्राप्त केले आहे. मागील वर्षी याच शाळेने mukhyamantri माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत तालुक्यातून तिसरा क्रमांक पटकावून एक लाखाचे बक्षीस मिळवले होते. या शाळेच्या यशामध्ये मुख्याध्यापक सुनील पाटील, संजय पाटील, गीता नारंगीकर, महादेव कुंभार, शिवाजी बारड, प्रिया गिरी, शुभांगी पाटील, स्वयंसेविका कनेरीमठ, सरपंच शहाजी पाटील, राजेंद्र भोई, शाळा कमिटी अध्यक्ष दीपक मनुंगळे, समरजित पाटील, गट शिक्षणाधिकारी दीपक मेघाने, शाळा कमिटी अध्यक्ष राजेंद्र कवडे, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ यांचे मोलाचे सहकार्य लाभल्याचे मुख्याध्यापक सुनील पाटील यांनी त्यांची कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. दरम्यान mukhyamantri सुंदर शाळा अभियानांतर्गत महाराष्ट्र राज्यामध्ये नाशिकच्या इस्पॅलियर हेरिटेज या स्कूलला प्रथम क्रमांक प्राप्त झालेला आहे. याचसारख्या ताज्या घडामोडीसाठी news great Maharashtra channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Channel news great Maharashtra.